Jammu-Kashmir च्या श्रीनगरपासून साधारणतः 90 किलोमीटर अंतरावर असलेलं Pahalgam या ठिकाणची ओळख मिनी स्वित्झर्लंड अशी आहे. 22 एप्रिलच्या दुपारी इथं भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. दहशतवाद्यांनी इथं पर्यटनासाठी आलेल्या लोकांना टार्गेट केलं. त्यावेळी त्यांनी प्रत्येकाला त्याचा धर्म विचारला. मुस्लिम नसल्याची खात्री करून रोष, किंकाळ्या आणि बंदुकींच्या गोळ्यांचा आवाजानं हा सगळा परिसर हादरून गेला. Pahalgam या ठिकाणी सगळीकडे मृतांचा खच पडला होता. दहशतवाद्यांनी 40 पेक्षा जास्त राऊंड फायर केल्याची माहिती आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी the resistance front अर्थातच TRF या दहशतवादी संघटनेने घेतली आहे. या हल्ल्याचा मास्टर माइंडचं नावही आता समोर आलं आहे. Saifullah Khalid उर्फ सैफुल्ला कसुरी असं त्याचं नाव आहे. भारतातील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Kashmir आत मृतदेहांचे खच पाहायला मिळाले. या सैफुल्ला कसुरी संघटनेनेच निष्पाप नागरिकांचा जीव घेतलाय. पण हा सैफुल्ला कसुरी आहे कोण, त्याची पार्श्वभूमी काय आहे, याची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. Pahalgam मध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्यात आत्तापर्यंत 28 जणांचा मृत्यू तर 20 पेक्षा जास्त पर्यटक जखमी झाल्याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्रातील 5 ते 6 जणांचा समावेश असल्याचं सांगितलं जातंय. जगभरातून या हल्ल्याचा निषेध केला जातोय. पण या हल्ल्यानंतर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतील दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहेत. आपल्या डोळ्यासमोर लोकांनी आपल्या कुटुंबियांचा मृत्यू पाहिलाय. लोक आपल्या कुटुंबियांना वाचवण्यासाठी आक्रोश करताना दिसतात. यात नवविवाहित जोडप्यांपैकी काही महिलांनी आपला नवरा गमावलाय. काही तरुणांना आपले प्राण गमावे लागलेत. या हल्ल्याचा मास्टरमाइंड Saifullah Khalid होता अशी माहिती समोर आली आहे. त्याची सैफुल्ला कसुरी अशी ओळख आहे. सैफुल्ला कसुरी उर्फ Saifullah Khalid याने फेब्रुवारी महिन्याच्या 2 तारखेला पाकव्याप्त Kashmir मधून घोषणा केली होती की 2026च्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत Kashmir वर आपला झेंडा फडकावेल आणि त्याच इराद्यात त्याने 2 महिन्यापूर्वी Kashmir वर हल्ला करण्यासाठी योजना आखली होती. खालिद हा लष्कर ए तोयबाचा POK मधला सदस्य आहे. तो लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख असल्याचं सांगितलं जातंय. त्याचे दहशतवादी हाफिज सईदशी जवळचे संबंध असल्याची माहिती आहे. खालिद हाफिज सईदचा राईट हँड असून त्याचं दहशतवादी संघटनामध्ये मोठं वजन असल्याचंही बोललं जातं. भारतीय गुप्तचर एजन्सीच्या मते Pahalgam मध्ये दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड Saifullah Khalid हाच आहे. खालिद हा लष्कर ए तोयबाचा पेशावर मुख्यालयाचा प्रमुख आहे. Saifullah Khalid हा आपल्या जिहादी भाषणामधून तरुणांचा ब्रेनवॉश करतो. तरुणांना भारताच्या विरोधामध्ये भडकावून दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होण्यास भाग पाडतो. त्याने काही तरुणांना भारताविरोधात भडकावून त्यांना टार्गेट किलिंग प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. टार्गेट किलिंग म्हणजे दहशतवादी हे नागरिकांना त्यांचा धर्म आणि त्यांचं नाव विचारून गोळ्या झाडतात. हा प्रकार Pahalgam मध्ये देखील घडलाय. तिथे धर्म आणि कलम वाचायला लावला.
त्या दहशतवादी तरुणांना पाकिस्तानमधून सीमा ओलांडून भारतात घुसखोरी कशी करायची हे देखील शिकवलं. 2 महिन्यापूर्वी खालिद पाकिस्तानातल्या पंजाबमधल्या कनगापूरला गेला होता. इथं त्याने पाकिस्तानी सैन्याच्या एका मोठ्या बटालियनसमोर भाषण केलं होतं. पाकिस्तानी सैन्याचे कर्नल जाहिद जरीन यांनी त्याला जिहादी भाषण द्यायला तिथे बोलवल्याची माहिती आहे. त्याने त्या ठिकाणी थेटपणे मोदींना धमकी देत, आज 2 फेब्रुवारी 2025 आहे, मी वचन देतो की 2000 फेब्रुवारी 2026 पर्यंत आम्ही Kashmir ताब्यात घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये आमचे मुजाहिदीन हल्ले आणखी तीव्र करतील, मुडदे पाडतील, असं तो म्हणाला होता. सैफुल्ला कसुरीबद्दल एक गोष्ट प्रचलित आहे की त्याला महागडे कपडे, महागड्या गाड्या, मोठ्या घरात आलिशान जीवन जगण्याची सवय आहे. सध्या भारताने त्याला दहशतवादी घोषित केलंय. शिवाय त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी मार्ग शोधण्याचा प्रयत्न भारत करतोय. भारतीय गुप्तचर यंत्रणांना दिलेल्या अहवालानुसार गेल्या वर्षी POK मधल्या अबोटाबादच्या जंगलामध्ये आयोजित केलेल्या दहशतवादी छावणीमध्ये शेकडो पाकिस्तानी तरुणांनी सहभाग घेतला होता. खालिदनंही यामध्ये सहभाग घेतला होता. त्यानं या छावणीमधल्या तरुणांना दहशतवादी हल्ल्यासाठी निवडलं होतं. तरुणांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना पाकिस्तानी सैन्याच्या मदतीने भारतामध्ये पाठवलं गेलं. मंगळवारी झालेल्या Pahalgam च्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड Saifullah Khalid हाच होता हे आता स्पष्ट झाले. सध्या भारतीय सैन्यानं त्या दहशतवाद्यांना शोधण्यासाठी मोठं सर्च ऑपरेशन लॉन्च केलंय. केंद्रीय गृहमंत्री amit shah श्रीनगरमध्ये Pahalgam ला जाऊन पाहणी करून आले आहेत. पुलवामा हल्ल्यानंतर Jammu-Kashmir मध्ये झालेला हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला असल्याचं सांगितलं जाते. या हल्ल्यात आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू झाला असून या मृत्यूंचा आकडा वाढू नये यासाठी भारत सरकार प्रयत्न करते. पण दहशतवाद्यांना धर्म नसतो असं म्हणतात. मग धर्म विचारून फक्त हिंदूंना लक्ष्य करणाऱ्या या दहशतवाद्यांना नक्की काय म्हणायचं? या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.